महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये थोडे उंचीवरचे ढग आहेत, त्यामुळे आपल्याला आकाशात ढग दिसतील, परंतु पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण थोडा विदर्भात आज अंदाज दिला आहे, त्याचा आढावा घेणार आहोत. आजही महाराष्ट्रावरून उंचीवरच्या ढगांचा प्रभाव जाणवणार आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होईल काय अशी शंका येऊ शकते, परंतु फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. जी एफ एस मॉडेलने मात्र भारतातील पावसाचं वातावरण सध्या कमजोर दाखवलं आहे. सतरा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात तयार होईल. अठरा तारखेला तो प्रभाव वाढेल. एकोणीस तारखेलाही उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असणार आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव हा उत्तर भारतात वीस तारखेलाही असणार आहे. जवळपास एकवीस तारखेलाही डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहील. डब्ल्यू डीचा प्रभाव बावीस तारखेला अधिक वाढणार असून तो हिमालयाच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूनेच दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये प्रभावी ठरणार आहे. वातावरणात बदल व्हायला सुरुवात तेवीस तारखेला होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून बाष्पयुक्त ढग निर्माण होतील. या बाष्पयुक्त ढगांचा प्रभाव हळूहळू चोवीस तारखेला वाढायला सुरुवात होणार आहे. स्कायमेटनुसार निरीक्षण केलं तर आज भारतातील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी स्कायमेटने अठरा तारखेपासून प्रभावी होईल असं दाखवलं आहे. एकोणीस तारखेलाही त्याचा प्रभाव असेल, वीस तारखेलाही प्रभाव असेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र विदर्भात आज ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. इतर कोणतेही मॉडेल या संदर्भात सपोर्टिव्ह नाही. उद्या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव संपणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने सुद्धा उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव अठरा तारखेपासून वाढण्याचे संकेत दिले आहेत. जवळपास एकवीस.
व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.